आवडला काय?
मग
बरं, इकडं आपण आलो आहोत तर काय तुम्ही शूटिंग बिटिंग काय करता ना, तर आमच्या पोरा बिरांना घ्याल काय वाटीतल्या?
हा.
हो हो, घेणार ना. घेऊ घेऊ.
अरे त्याला आहे ना पासिंग सीन देऊ आपण.
हा.
काय नाही.
नाही काय नाही, पासिंग करत जाऊ आपण इकडनं.
हा, बरं, हा बघा, हा आमचा सगळा निसर्ग कोकणातला असा भारी असतो.
मस्त आहे.
हा सगळा घ्या तुम्ही, पण एक सांगतो, हा इकडे स्मशान आहे ना, स्मशान, हा तो घेऊ नका, तो घेतला ना
काय आहे? हा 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 हा. ते काय घ्यायचं ते नाही घ्यायचं ते आम्ही बघतो.
आपण.
ते तुम्ही हिपलॉक घातली वाव.
हा हा,
फ्लिपलॉक.
फ्लिपलॉक.
तीच ती अरे ती माझी शिरपल सारखी वाटली र. तर का आला सकाळी 6 वाजता झाली मला हागायला, तर हागायला आता आता चप्पल नाही घावली, तर नातवण ही काय होती ती घातली आणि गेला ना पारसावाट. तर ना तू माझा उंबसना आलाय,
नातू तो काय घालून आलाय?
तो पण.
तो त्याने काय घातला ना काय माहिती. ती घार दिसते, घार तिकडं, हा तिथपर्यंत सगळा माझा आहे.
हा हा, हा, हा. होय काय?
हा ती घार ती अख्खी समुद्रात गेली ना, तिकडनं अशी फिरून असा सर्कल मारून, हा सगळा माझा.
हा. खडप बिडप सगळा तुमचा?
पण ही रांदीची हगाय वाजतात ना तिथं.
हा. काय कमाल लोकेशन आहे रे.
हा अहो आमचं गाव आहेच भारी.
हम्म हम्म
ते घार बघा, घार घार, हा तिथं माझा काजूचा झाड आहे.
हम्म. हा.
हा, आता बिया आल्या असतील, पण आता जायचं आहे काढाय, तुम्ही नका येऊ.
हम्म.
बरं, पण तुम्ही हे सगळं शूटिंगला आलो, पण तुम्ही काय करता? हे कॅमेरामॅन काय?
नाही नाही, ते कसं आहे माहितीये काय, हे हिरो आहेत ते जरा लो बजेट वाले आहेत ना.
अच्छा, पण अच्छा
हा, आणि मी डिरेक्टर आहे आणि हा कॅमेरावाला.
कॅमेरावाला, हा हे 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 पैसे लावतात म्हणजे तुम्हाला ह्याने घेऊन आले,
हा, आणि हे पैसे लावणार. हा. हम्म.
तुमचं पैसे वाया जाणार आता गेलं.
इकडे.
अहो मी सांगता, माझा अनुभव आहे, पैसे गेलं तुमचं.
ओ काय सांगता हो, इकडे आम्हाला लोकेशन दाखवा.
हा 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 बघा बघा, हा सगळीकडे मी सांगता तुमचं सगळं पैसे डुबणार आता. अहो माझं मी माहिती आहे, मी शूटिंग मध्ये होता, माझं पैसे किती गेलं मला माहिती आहे.
हे बघ, कॅमेरा आहे ना, आपण ओपनिंग जी आहे आपली स्टोरीची ती लव्ह सॉंगनी आहे, ती आपण इथे शूट करूया.
हा हा,
म्हणजे ह्या दगडावर आणि त्या दगडावरती आपण शूट करूया.
ठीक आहे ठीक आहे.
ठीक आहे?
नाही नाही, मस्तच मस्त.
काय एकदम खतरनाक वाटेल माहिती आहे का?
लोकेशन तर भाई कडक आहे एकदम.
हा, आणि खूप
लोकेशन आवडला ना?
हा,
हाया हाया दगड हाया घ्या, ह्या दगडावर कोण चांगला येतो.
होय ना?
होय काय?
हा पण मी काय बोलतो, सकाळचं काय करू नका इथं,
हा. का?
का?
काय तर दुपारून करा. सकाळी इथं लोक रांगोळ्या काढायला येतात, इथं सकाळी येऊच नका, या शनपणात नाही यायचा.
हा बरं बरं ठीक आहे.
हा बघ,
अरे रे
मस्त आहे रे. हा.
एक नंबर फोटो काढ.
हो.
बोला.
तुम्ही काय करता हो?
आम्ही ऍक्टर आहोत.
ऍक्टर?
हा.
होय.
पण पोटापाण्यासाठी काय करता हो?
आम्ही ऍक्टिंगच करतो.
ऍक्टिंगच करतो.
ऍक्टिंग करता हो?
होय.
तुम्हाला काय भेटतात की नाही पैसे बिसे काय भेटतात काय?
नाही, हे जरा आम्ही कोलॅबरेशन मध्ये करतोय.
तिच्या आईला, म्हणजे तुम्ही फुकट करता ना असा बोला. अहो त्याच्यापेक्षा आमचं कवाल तोडणार जास्त कमवतात, तुला फुकट करतायत.
यायला म्हातारा इज्जत काढून गेला. तरी तुला बोललो आपण वडापावची गाडी टाकूया. मी वडापाव विकतो, तू इडल्या विक.
आयडिया चांगले.
यायला तुला कधीपासून आयडिया दिले मी.
तुला वाटतं आपलं शूट होईल?
मला बिलकुल वाटत नाही. ते म्हातारे बाबा आहेत ना, बरोबर बोलत होते. चायला एक तर 40,000 रुपये बजेट आहे आपलं आणि 20,000 रुपये तर फक्त लोकेशनवर बघण्यातच घालवलं त्यांनी. असं व्हायचं का माहित.
काय करायचं ते मला वाटत नाही.
लोकेशन तर आपण हेच फायनल एकदम.
Final final.
हा? एक नंबर यार.
सुंदर आहे एकदम.
बाप.
आवडला ना सगळं?
हं?
आवडला ना?
हो मग आमची शूट आहे ना, हे जे आपण करतोय फिल्म, ती आपली ह्या लोकेशनवरच आपण सगळं फुटेज खाऊन जाऊ.
माझं नाव टाका फक्त त्याच्यामध्ये.
बस काय.
हा हा, विशेष आभार तर काय असतो तर टाका, आणि माझ्या बायकोचा पण टाका.
विशेष आभार. हा? हा. बरं आता
हा
जरा भूक लागली जरा बघा.
किती वाजले रे?
2 वाजले.
होय ना, मग आपण आता जेवायला पाहिजे.
मग
आता आपण हेदवीत आलोय म्हणजे आपल्याला कसं फिश बिश जरा मस्त खायला पाहिजे ना.
कोकणात आलं म्हणजे फिश थाली झालीच पाहिजे.
अरे विषय आहे का, मी प्रॉन्स पापलेट.
हं, तू काय खाणार? होय का? जामच हे आहे तुझ्या. तू आणि
मी मटन थाली.
मी प्रॉन्स.
प्रॉन्स बघितलं, हे वडापाव खाणारे मटन थाली आणि प्रॉन्स मागतात.
होय काय?
असू दे, मी एखादी फ्राय सुरमई घेतो मोठीशी.
अरे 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 थांबा, पण आपलं काम आहे ना, पहिले ते करायला पाहिजे ना फिल्म.
त्यातले आम्ही खाऊ जराशी.
फिल्मचं हा ते करणार आपण.
ते होतच नाही तो.
अशा फिल्म आहेत ना होतच राहतात. हा.
आयुष्यावर तेच करायचंय.
मग तुमचा बजेट किती आहे?
चला.
40 ना? हा, मग आता 10,000.
अजून 20,000 बाकी आहेत.
हा?
20 बाकी आहेत अजून त्याच्याकडे.
हो मग करूया आपण, करूया.
अरे पण आपलं पुढे करायचं ना काम ते पुढे.
काम होतच नाही.
काम
आपण जेवू.
रेकी रेकी
काम होतच राहतो. काम कशासाठी करतो? पोटासाठी. पहिला पोट काय. हा आपण हा.
कोण तुझा नाही का?
अरे का
काय मी बोलला होता ना, मी बोलला होता ना, ही लोक लुटणार तुम्हाला.
का हा
हा, अहो तो डायरेक्टर कसला मिळाला. अरे मला वाटतंय लहान पोरांच्या पण तोंडातनं चॉकलेट ओढून खाणार एवढा वाटत, एवढा खालते आहे. आणि तो दुसरा तो हिरो कसला, दोन पोराचा बापूस पोटला बघा कसला बाहेर आलाय. काय म्हणून त्याला हिरो घेतली हो? मला घ्यायची? अहो मी सांगताय माझ्या तरुणपणी असलं गाणी केले, हा पिक्चर पण केलाय.
माझे पैसे गेले, तो मला फिल्मचा इम्पॉर्टंट आहे.
मग पैसे द्यायच्या आधी विचार करायचा. आता किती उरले? किती?
20,000.
20,000?
हा.
एक काम कर, ते 20,000 मला दे. हा तिथे कलमा लावता मी काजूच्या बिया. तुला काजूच्या बिया हव्यात ना?
हवेत ना? हा, घरात ये संध्याकाळी. मी याला जो खातायत शूटिंग करतायत. हा, आपला कोलिम भात बरा.
पप्पांच्याकडून 40,000 मागितलेले, 3,000 गेले डिझेलला, 10,000चं यांनी खाल्लं. हे आजोबा बोलतात आता 20,000 द्या.